फिरलं सत्तेचं चक्र, शपथ सुनेत्रांची, पण सत्ता कोणाची? बारामतीतील त्या पंधरा मिनिटांनी कसं पलटवलं राज्याचं राजकारण? नमस्कार, मी आहे आपला डिजिटल सोबती आणि आज आपण अशा एका राजकीय वादळाचा उलगडा करणार आहोत ज्याने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झालाय. राजभवनावर कॅमेऱ्यांच्या लख्ख प्रकाशात सुनेत्रा वहिनी पवार महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत होत्या. पण त्याचवेळी बारामतीच्या गोविंदबागेत एका अशा मास्टर स्ट्रोकची तयारी सुरू होती ज्याने दिल्लीपासून गल्लीपर्यंतची सर्व गणितं एका झटक्यात मोडीत काढली. अजितदादांच्या निधनाचे अश्रू पुसले जाण्याआधीच सत्तेसाठी झालेली ही घाई नेमकी कोणाच्या इशाऱ्यावर होती? आणि ज्यांना पॉवर गेमचे चाणक्य मानले जाते त्या शरद पवारांना अंधारात ठेवून रचलेला हा डाव त्यांच्या एकाच वाक्याने कसा उलटला, हे जाणून घेतल्यावर तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. सत्तेचा हा खेळ जितका वरवर सरळ दिसतोय तितकाच तो आतून गुंतागुंतीचा आणि रहस्यमयी आहे. एका बाजूला मंत्रालयातील मलाईदार खात्यांसाठी चाललेली पडद्यामागची रस्सीखेच आणि दुसरीकडे बारामतीतील त्या बंद खोलीत झालेल्या गुप्त बैठका, या सर्व घडामोडींमागे नक्की कोणाचा रिमोट कंट्रोल आहे? सुनेत्रा वहिनींच्या हाती राज्याच्या तिजोरीच्या चाव्या खरोखर येणार की त्या केवळ सत्तेचा एक मुखवटा ठरणार? शरद पवारांची ती पंधरा मिनिटांची पत्रकार परिषद हा केवळ संवाद होता की आगामी राजकीय भूकंपाची पूर्वसूचना? या थरारक राजकीय प्रवासाचा प्रत्येक टप्पा आज आपण सविस्तर उलगडणार आहोत, पाहत रहा. अजितदादांच्या अस्थि विसर्जनाची राख अजून शांतही झाली नव्हती तोवर सत्तेच्या खुर्चीसाठी मुंबईत हालचालींना वेग आला होता. राजकारणात संवेदनांना स्थान नसतं हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. ज्यावेळी संपूर्ण महाराष्ट्र अजितदादांसारख्या कणखर नेतृत्वाच्या अचानक जाण्याने सुन्न होता, त्याच रात्री बारामतीतील एका आलिशान हॉटेलच्या बंद खोलीत सत्तेची नवी स्क्रिप्ट लिहिली जात होती. गोपनीय सूत्रांच्या माहितीनुसार या बैठकीत सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि धनंजय मुंडे यांसारखे दिग्गज नेते उपस्थित होते. पण धक्कादायक बाब म्हणजे ज्या पवार कुटुंबाचा आधार हरवला होता त्या कुटुंबातील एकही सदस्य वजा, मग ते शरद पवार असोत वा सुप्रिया सुळे वजा, या चर्चेत सहभागी नव्हते. रात्रीच्या गडद अंधारात विमानांच्या फेऱ्या वाढल्या आणि दिल्लीच्या हाय कमांडशी थेट संपर्क साधला गेला. हा केवळ नेतृत्व निवडीचा प्रयत्न होता की शरद पवारांना डावलून पक्षावर कब्जा मिळवण्याचा एखादा सिक्रेट प्लॅन? दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा राजभवनावर लाल कार्पेट अंथरलं गेलं तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या. सुनेत्रा पवार जेव्हा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेत होत्या तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर संयम होता, पण डोळ्यांत एक अनाकलनीय संभ्रम. त्यांच्या मागे उभे असलेले पक्षाचे शिलेदार हा विजय साजरा करत होते की सुनेत्रा वहिनींच्या सौम्य प्रतिमेचा वापर करून सत्तेचा रिमोट कंट्रोल आपल्या खिशात घालत होते?
राजकीय विश्लेषक म्हणतात की अजितदादा हयात असताना दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र येण्याची ऐंशी टक्के तयारी झाली होती. मग दादांच्या जाण्यानंतर तो प्लॅन कोणी गुंडाळला? सत्तेची ही घाई केवळ प्रशासकीय गरज होती की कोणाच्या तरी राजकीय अस्तित्वाचा प्रश्न? भाग एकचा हा पेच सुटतो न सुटतो तोच बारामतीच्या चाणक्याने आपला पहिला पत्ता टाकला. मुंबईत विजयाचा गुलाल उधळला जात होता, पण बारामतीच्या गोविंदबागेत एका शांत वादळाची तयारी झाली होती. शरद पवारांच्या त्या पंधरा मिनिटांनी सत्तेचा पायाच हादरवून टाकला. जेव्हा सत्तेच्या नवीन समीकरणांचे ढोल वाजत होते, तेव्हा चौऱ्याऐंशी वर्षांचा हा योद्धा शांत होता. पण ही शांतता म्हणजे एका मोठ्या राजकीय भूकंपाची पूर्वसूचना होती. अचानक मीडियाला निरोप जातो आणि शरद पवार कॅमेऱ्यासमोर येतात. केवळ पंधरा मिनिटांची ती पत्रकार परिषद, पण त्यातील प्रत्येक शब्द एखाद्या शस्त्रासारखा धारदार होता. पवारांनी थेट बॉम्ब टाकला की सुनेत्रा वहिनींच्या शपथविधीबद्दल आम्हाला काहीही माहीत नव्हतं, आम्हालाही हे सर्व टीव्हीवरच समजलं. एका वाक्यात पवारांनी जगाला हे सांगितलं की सत्तेच्या या खेळात रक्ताच्या नात्याला आणि पक्षाच्या प्रमुखाला पूर्णपणे अंधारात ठेवलं गेलंय. हा केवळ कौटुंबिक कलह नव्हता, तर काही नेत्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी सुनेत्रा वहिनींना ढाल म्हणून वापरल्याचा तो जाहीर आरोप होता. पवारांच्या या मास्टरस्ट्रोकनंतर मुंबईत सुरू असलेला जल्लोष क्षणार्धात थांबला. राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली की अजितदादांनी विलिनीकरणासाठी केलेल्या चौदा गुप्त बैठकांचा प्लॅन कोणी मोडीत काढला? जर दोन्ही गट एकत्र आले असते तर पक्षातल्या ज्या नेत्यांना किंगमेकर व्हायचं होतं त्यांचं महत्त्व संपलं असतं. आपली खुर्ची वाचवण्यासाठी या नेत्यांनी घाईघाईने हा शपथविधी उरकला का? पवारांच्या एका मुलाखतीनंतर मंत्रालयात बसलेल्या आमदारांचे फोन पुन्हा खणखणू लागले आहेत. ज्यांच्या बळावर हा डोलारा उभा केला होता तेच खांब आता डळमळीत होऊ लागलेत. सत्तेचा हा सिंहासन खेळ आता कोणत्या वळणावर जाणार? सुनेत्रा वहिनी या चक्रव्यूहातून बाहेर पडणार की स्वतःच्याच पक्षातील अदृश्य शक्तींच्या बळी ठरणार? खरोखरच महाराष्ट्राच्या राजकारणात पिक्चर अभी बाकी है. शपथ सुनेत्रांची, पण चाव्या कोणाच्या? उपमुख्यमंत्रीपद मिळालं खरं, पण अर्थखात्याच्या तिजोरीवर आता कोणाची नजर? राजकारणात पद महत्त्वाचं असतंच, पण त्या पदासोबत येणारे अधिकार जास्त महत्त्वाचे असतात. सुनेत्रा वहिनी पवार महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री तर झाल्या, पण खऱ्या सत्तेचा पेच आता मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर अडकला आहे. अजितदादांकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या होत्या, ज्याच्या जोरावर त्यांनी आमदारांची कामं केली आणि त्यांना पक्षाशी बांधून ठेवलं. पण आता सूत्रांकडून मिळणारी माहिती अस्वस्थ करणारी आहे. भाजपने या महत्त्वाच्या अर्थखात्यावर स्वतःचा दावा सांगितल्याचे संकेत मिळत आहेत. जर राज्याची तिजोरीच वहिनींच्या हातात नसेल तर त्या केवळ नावापुरत्या उपमुख्यमंत्री ठरणार का? हा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात वाऱ्यासारखा पसरतोय.
दुसरीकडे पक्षातल्या अंतर्गत सत्ताकेंद्रांचा संघर्ष आता चव्हाट्यावर येऊ लागला आहे. सुनील तटकरे यांची दिल्लीतील पकड, प्रफुल्ल पटेल यांची रणनीती आणि धनंजय मुंडे यांची प्रशासकीय महत्वाकांक्षा या त्रिकुटासमोर सुनेत्रा वहिनी आपला शब्दप्रमाण मांडण्यास भाग पाडणार का, की या नेत्यांच्या रिमोट कंट्रोलवर त्यांना चालावं लागणार? व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे सत्तेचा हा मुकुट दिसायला सोन्याचा असला तरी तो काट्यांनी भरलेला आहे. स्वतःच्याच पक्षातील अदृश्य सत्ता केंद्रांशी दोन हात करताना वहिनींची दमछाक होणार की त्या आपल्या आक्रमक शैलीने सर्वांना चकित करणार? सत्तेच्या या कुरघोडीत आता पुढचा अंक खातेवाटपाचा असेल, जिथे खऱ्या मैत्रीची आणि युतीची परीक्षा होणार आहे. अजितदादांचा तो शेवटचा शब्द. विलिनीकरणाच्या ऐंशी टक्के तयारीत नक्की कोणी टाकला मीठ? दादांचा तो गुप्त प्लॅन कोणाच्या फायद्यासाठी गुंडाळला? महाराष्ट्राच्या राजकारणातील हा सर्वात मोठा गौप्यस्फोट आहे. अजितदादांच्या निधनापूर्वी राज्याच्या राजकारणात एक अतिशय गुप्त पण मोठी हालचाल सुरू होती. विश्वसनीय सूत्रांच्या हवाल्याने या व्हिडिओत दावा केला गेलाय की दोन्ही राष्ट्रवादी गट पुन्हा एकत्र येण्यासाठी दादांनी स्वतः पुढाकार घेतला होता. जयंत पाटील, सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हेंशी तब्बल चौदा वेळा गुप्त बैठका झाल्या होत्या. ऐंशी टक्के विलिनीकरणाची प्रक्रिया पूर्ण झाली होती आणि शरद पवारांचे आशीर्वाद घेण्याची केवळ औपचारिकता उरली होती. मग प्रश्न उभा राहतो की दादांच्या अचानक जाण्यानंतर हा एकत्रीकरणाचा फॉर्म्युला क्षणात कोणी आणि का गायब केला? याचे धागेदोरे पक्षातल्याच काही बड्या नेत्यांच्या महत्वाकांक्षेशी जोडले गेले आहेत. राजकीय जाणकारांच्या मते जर दोन्ही गट एकत्र आले असते तर पक्षातल्या ज्या नेत्यांना स्वतःचे वेगळे अस्तित्व आणि किंगमेकर व्हायची स्वप्ने पडत होती त्यांचे महत्त्व शून्यावर आले असते. आपली राजकीय खुर्ची आणि दिल्ली मुंबईतील वजन टिकवण्यासाठी या नेत्यांनी घाईघाईने सुनेत्रा वहिनींचे नाव उपमुख्यमंत्रीपदासाठी पुढे केले का? विलिनीकरणाच्या शक्यतेला पूर्णविराम देऊन स्वतःचा रिमोट कंट्रोल शाबूत ठेवण्यासाठी हा खेळ रचला गेला का? दादांच्या शेवटच्या इच्छेपेक्षा सत्तेची गणितं वरचढ ठरली, हाच संशय आता बारामतीच्या वाड्यापासून मंत्रालयापर्यंत घोंघावत आहे. राजभवनावरचे दिवे मावळले, सोहळा संपला, पण बारामतीच्या चाणक्याने आपला शेवटचा पत्ता अजून काढलेला नाही. चौऱ्याऐंशी वर्षांच्या योद्ध्याची एक चाल आणि विस्कळीत झालेली सत्तेची गणितं. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक अस्वस्थ करणारी शांतता आहे. राजभवनातील शपथविधीनंतर मुंबईत फटाके फुटले असतील, पण खरी लढाई आता जनमानसात सुरू झाली आहे. शरद पवारांनी घेतलेल्या त्या पंधरा मिनिटांच्या पत्रकार परिषदेने केवळ माहिती दिली नाही, तर सहानुभूतीचा एक असा महापूर आणला आहे ज्याने सत्तेचा पाया हादरवून टाकलाय. ज्या माणसाने शून्यातून हे राजकीय साम्राज्य उभं केलं, त्यांनाच त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी अशा प्रकारे अंधारात ठेवून निर्णय घेतले जाणं ही बाब सामान्य मतदारांना रुचलेली दिसत नाही. व्हिडिओतील विश्लेषण सांगतं की पवारांनी टाकलेला हा सहानुभूतीचा कार्ड आगामी निवडणुकीत सुनेत्रा वहिनींसाठी सर्वात मोठं आव्हान ठरणार आहे.
आता प्रश्न उरतो भविष्याचा. सुनेत्रा वहिनी या चक्रव्यूहातून स्वतःचा रस्ता कसा काढणार? एका बाजूला पक्षातील महत्वाकांक्षी नेत्यांचा दबाव आणि दुसरीकडे शरद पवारांच्या शब्दावर विश्वास ठेवणारा निष्ठावान कार्यकर्ता, या दोन टोकांवर वहिनींना कसरत करावी लागणार आहे. पवारांच्या त्या एका मुलाखतीनंतर अनेक आमदारांचे मनसुबे बदलू लागले आहेत. दादा गेल्यावर आता आपलं भवितव्य कुठे सुरक्षित आहे याची चाचपणी सुरू झाली आहे. बारामतीत काय शिस्त याकडे दुर्लक्ष करणाऱ्या रणनीतिकारांना आता जाणीव झाली आहे की खेळ अजून संपलेला नाही. सत्तेच्या या महानाट्यात शेवटचा शब्द जनता जनार्दनच लिहिणार आहे आणि तो शब्द कोणाच्या बाजूने असेल याची धाकधूक आता संपूर्ण महाराष्ट्राला लागली आहे. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातील हा पॉवर गेम आणि त्यातील ही धक्कादायक तथ्य ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? सुनेत्रा वहिनींचा हा शपथविधी खरोखरच सत्तेचं हस्तांतरण आहे की शरद पवारांना डावलून रचलेला एखादा मोठा राजकीय डाव? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांची ती पंधरा मिनिटांची पत्रकार परिषद या सत्तेच्या समीकरणांना सुरुंग लावणार का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण तुमची प्रत्येक कमेंट या चर्चेला एका नव्या वळणावर घेऊन जाऊ शकते. जर तुम्हाला हे सखोल राजकीय विश्लेषण आणि आमची ही विशेष मालिका आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक लाईक करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच नवनवीन घडामोडी, पडद्यामागचे खेळ आणि सडेतोड विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कोणताही ब्रेकिंग अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारात आणि सोशल मीडियावर शेअर शेअर करा, जेणेकरून सत्तेच्या या खेळाचा खरा चेहरा सर्वांसमोर येईल. पाहत रहा आणि विचार करत रहा. धन्यवाद.